जय शिवराय, नमस्कार. मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मी आज फार काही बोलणार नाहीये. या आधी जे बोललोय ते आता खरं कसं होतंय हे तुम्हाला मला सांगायचं आहे. ज्या ज्या मराठा आंदोलकांनी मला जरांगेंचा विरोधक समजलेलं आहे, मराठा आंदोलकाचा विरोधक समजलेलं आहे, त्यांच्यासाठी माझे आधीचे व्हिडिओ आणि आताचं बोलणं परत एकदा आपल्या समोर मांडायचं आहे. आणि हे आता अजून एक भाषण तुम्हाला ऐकवायचं आहे, ते मनोज जरांगे यांचं. आज जी निर्णायक बैठक अंतरवली सराटीमध्ये झाली त्या बैठकीत मनोज जरांगे जे बोलले तेच हा सुशील कुलकर्णी भट, बामण, भटुरगा, मराठा आंदोलकाचा विरोधक अशा विरुदावली लावलेला तुम्ही आधी बोलत होता हे तुमच्या लक्षातच येत नव्हतं. मी याआधीही मनोज जरांगे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात असं म्हटलेलं होतं. त्यानंतरही वंचित आणि एम I am ची साथ मनोज जरांगे यांची वाट सुकर करेल असं म्हटलं होतं. मी कोणाला पराभूत करण्याची मानसिकता सोडा असं म्हटलं होतं आणि मनोज जरांगेंनी स्वतःच्या विजयाचा, चळवळीच्या विजयाचा मार्ग सुकर करावा असं म्हटलेलं होतं. यातून जरांगे यांच्यावर शरद पवार समर्थक असल्याचा आरोप जो आहे तोही पुसला जाईल हेही सांगितलं होतं. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये काय बोललो होतो, म्हणजे एकूणच चळवळ कशी असली पाहिजे, पराभवापेक्षा विजयाचे प्रयत्न करायला कसे असले पाहिजे, ते आधी ऐका. भारतीय जनता पक्षाला पाडणे, त्यांना पराभूत करणे, अजित पवारांच्या पक्षाचा पराभव करणे, एकनाथ शिंदेच्या पक्षाचा पराभव करणे, हे धोरण जर आखल्या गेलं असेल तर या धोरणात गल्लत आहे असं मला वाटतं. कोणाच्या तरी पराभवासाठी प्रयत्न करत असतो तेव्हा तो आपल्या विजयासाठीचा प्रयत्न नसतो. म्हणजे कुणाला तरी पाडायचं आहे म्हणून मला निवडून येता येईल असं होत नाही, मला विजयी होता येईल असं होत नाही. एखाद्याचा पराभव हा माझा विजय असू शकत नाही. भूमिका काय असली पाहिजे? माझा विजय होईल ही भूमिका असली पाहिजे. हे ऐकल्यानंतर आता ऐकावं लागेल जरांगे यांचं भाषण, ज्यात ते म्हणतायत आपलाच प्रॉब्लेम होईल, आपलीच अडचण होईल, खूप उमेदवार दिले तर मोठा समुद्र आहे वगैरे वगैरे सगळं ते सांगतायत आणि आपली अडचण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, समाजाची हार होईल ती होऊ नये. हे ऐका.
भावनिक होऊन पाव उचलून पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये. सात महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय, हा जिल्हा खूप मोठा आहे. प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा. आणि आपला विषय लोकसभेत नाहीये, आपला विषय राज्यसभेत, राज्य सरकारमध्ये. एक पर्याय करा, कारण आपलं लोकसभेत काही नाहीये.
आलं बरोबर? ज्या दिवशी मी बोललो होतो त्या दिवशीचं आणि आजचं जरांगेंचं बोलणं एकच आलंय. आता पुढे मी हा एक मुद्दा मांडला होता की प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडी जवळ घ्यायला तयार नाहीये, त्यांना सामावून घ्यायला तयार नाहीये, आंबेडकरांनी घोषणा करून टाकलेली आहे. अशा वेळी मनोज जरांगेंच्याकडे दलित मुस्लिम एकत्रीकरणाचा एक पर्याय उरतो, एक पर्याय उरतो आणि तो करायला हवा. लोकांनी मला शिव्या घातल्या, इतक्या शिव्या घातल्या, म्हटले की तू येत, तुला बघू, तुझी वाट बघतोय. मग वेगळं जरांगे काय बोललेत, आधी माझं ते वाक्य ऐका, म्हणजे दोन्ही विषयात मी बोललोय, वंचित आणि A I M I M, जरा ते ऐका. महाराष्ट्रात पंचवीस ते तीस लाख प्रकाश आंबेडकरांची हक्काची मतदान आहे, म्हणजे जवळपास आठ ते दहा मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांचा प्रभाव आहे. आता या प्रभावाला जर जरांगेंच्या समर्थनाची जोड मिळाली, जे प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे हे एकत्रित आले तर काय होईल? साधारण अंदाज बांधू शकतो आपण, साधारण अंदाज बांधू शकतो. मनोज जरांगेंचं समर्थन, प्रकाश आंबेडकरांचं समर्थन आणि प्रकाश आंबेडकरांच्या जोडीला असेल A I M I M. यानंतर तुम्हाला ऐकावं लागणार आहे ते पुढचं वाक्य, आणि पुढचं वाक्य असणार आहे जरांगे यांचं. त्यांनी तर बीडचं उदाहरण दिलंय, कितना भी होने देव त्यांच्या स्टाईलनं. एक मुस्लिमांनी काय काय सहकार्य केलंय ते सांगितलंय, आणि त्यानंतर आपल्या या आंदोलनात, आपल्या या लढाईत आपल्याला मुसलमानांचं आणि दलितांचं सहकार्य मिळेल हे देखील सांगितलंय, ते सुद्धा ऐकून घ्या.
बीडचा एक मुस्लिम बांधव आहे, मुद्दा म्हणून सांगण्यासारखं म्हणून सांगतोय, त्यांनी क्रेन दिलं होतं, क्रेन हरासाठी, त्याच्यावर ते गुन्हा दाखल करून दंड केला. त्यांनी सांगितलं दुप्पट होऊन देव, मग हटवत नाही. पण मराठा बहुल जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येतं, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मग मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या. नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच सतरा अठरा निघू शकते. अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका.
तो निर्णय तुम्ही घ्यायचा, मी घेणार नाही.
ऐकलं? म्हणजे मी जे बोललोय ते जरांगे त्यांच्या भाषेत बोललेले आहेत. आता येतो मुद्दा अनेकांना उभं करण्याचा. अनेक उमेदवार उभे करून फार फार तर निवडणूक त्रासात टाकता येऊ शकेल, निकाल घेता येणार नाही, निर्णय घेता येणार नाही, हे देखील मी बोललो होतो. म्हणजे एका गावातून दोन, असे दोन हजार उमेदवार, दोन हजार उमेदवारांना कमीत कमी वीस मतदान मिळालं, पंचवीस मतदान मिळालं, गेलं कोणाचं? मराठा समाजाचं विभक्त झालं. हेच मी म्हटलं होतं. जरांगेंनी तेच सांगितलंय, आपलं मतदान विभागून जाईल. जरा ऐका,
लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो. ती किचकट प्रक्रिया आहे. कोणाचे फॉर्म उडतील, कोणाचे राहतील, जाणून बुजून सरकार उडवल, पुन्हा समाज अडचणीत येईल. आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिला तर मतदान आपलं मत विखुरले जातील आणि ज्याचं नाही साधायचं पुन्हा त्याच साधन.
ऐकलं? आता काय वाटतंय? तेच आहे ना मी जे म्हणालो ते. मग मी जरांगेंना सल्ला दिला होता, आमची अवकात नाही आहे ती सल्ला देण्याची, पण तरीही दिला होता. शरद पवारांचे समर्थक नाहीत, शरद पवारांचे पुरस्कृत नाहीत हे दाखवायचं असेल तर तुम्ही स्वतःच्या लोकांना उभं करा. जरांगेंनी ती जबाबदारी राजकारणात यायचं नाही म्हणून स्वतःवर न घेता इतरांना एकच अपक्ष उमेदवार आपण देऊ हे सांगितलंय आणि त्याच्या मागे आपलं बळ उभं करू हे सांगितलंय. ऐका,
अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका, तो निर्णय तुम्ही घ्यायचा, मी घेणार नाही. सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं, त्यांना सांगणं, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट ऐका, नाही होत तर काही करून चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत. मराठ्यांचा हार करायचा, काही उठायचं भावने मुद्दे निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही.
झालंय तेच झालंय. काय वेगळं झालंय मी म्हटलेलं म्हटल्यापेक्षा काही वेगळं घडलंय नाही ना? मग हे लक्षात ठेवायला हवं की हेच घडणार हवं होतं.
या चळवळीतून चळवळीच्या मागे माणसं किती आहेत हे स्पष्टपणे लक्षात येईल. याला समर्थन करणारे लोक किती आहेत हे स्पष्टपणे लक्षात येईल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, शरद पवारांच्या मागे उभं राहून आपण काम करतोय हा आरोप पुसला जाईल. कोणत्याही पक्षाचा प्रचार करायचा नाही हे सुद्धा जरांगेंनी सांगितलंय. कोणत्याही पक्षाचा प्रचार करायचा नाही, सभेला जायचं नाही हे सुद्धा जरांगेंनी सांगितलंय. तेही जरा ऐकून घ्या.
कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणता आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं. माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. तू तुपला झेंड म्हणत तिकडं.
ऐकलं? आता पटतंय मी जे म्हणत होतो ते? त्याच्या पुढचं जरा बोलतो आता. त्याच्या पुढचं, ज्यावेळी जरांगेंनी मराठा समाजाला एक प्रश्न विचारला, तो प्रश्न होता आपण पाठिंबा देऊ, जो कोणी आपल्याला समर्थन करेल, जो कोणी सगळ्या सोयऱ्याला करेल त्याला पाठिंबा देऊ. हा उच्चारताच लोकातून नकार घंटा आली. जरा त्यांचं बोलणं आणि त्यानंतरचा नाही नाहीचा आवाज नीट ऐका.
मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं, सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो, आपल्याला पक्षाचा भेद नको, कारण आपल्याला डाग लागायचं काम नको.
आणि या लोकांच्या सगळ्यातूनच्या पाठिंब्याच्या नकारानंतर जरांगेंनी तो मुद्दा सोडला असंही सांगितलंय, तेही ऐका.
हे नकोच का? जाऊन द्या, काय मग टाका काढून, मग काढून टाका.
कळलं ना? लोकांना कोणाला पाठिंबा देणं नकोय, आता आपली शक्ती उभी करणं आवश्यक आहे. आणि जरांगे त्या ट्रॅकवर आहेत, म्हणून म्हणतो जरांगेंनी आता योग्य मार्ग निवडलाय. आता हे सुद्धा लक्षात येईल, ज्या दिवशी जरांगे भाजपला पाडण्याचा विचार सोडतील, ज्या दिवशी मराठा आंदोलनाची चळवळ भाजपला पराभूत करण्याचा विचार सोडेल आणि स्वतःच्या विजयाचा विचार करेल, त्यावेळेला त्यांना समर्थन देणारे, त्यांच्यासाठी धावून येणारे राजकीय पक्ष येतात का हा विचार करायला पाहिजे.
कारण ज्या राजकीय पक्षांना या चळवळीला पाठिंबा द्यायचा आहे त्यांना भाजपचा पराभव घडवून आणायचा आहे आणि एक गठ्ठा मतदान आपल्याकडे वळवायचं आहे. आता हे एक गठ्ठा मतदान आपल्याकडे नाही आलं तर भाजपलाही फायदा नाही, आपल्यालाही फायदा नाही, जरांगेंचा फायदा होईल. ही गोष्ट लक्षात आल्यावर तरीही हे राजकीय पक्ष जरांगेंच्या मागे उभं राहणार असतील तर जरांगेंच्या अपक्ष उमेदवाराला महाविकास आघाडीनं पाठिंबा देऊन विजयी करायला काय हरकत आहे, एवढाच माझा आपल्या समोर पडलेला प्रश्न आहे. जरा बघा, जमलं तर याचा विचार करा. नमस्कार.